Sankhyamalevaril Prashna सोडवा काही सेकंदात आणि ते सुद्धा ट्रिक्सने. बघूया प्रश्न काय आहे. 8 13 18 23 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 60वी संख्या कोणती? आता या संख्यामालेतली आपल्याला 60वी संख्या काढायची आहे. तर यासाठी ट्रिकने सोडवताना पहिली संख्या घ्या 8 अधिक या संख्यांमधला फरक म्हणजे 8 आणि 5 13, 13 आणि 5 18 म्हणजे 5 5चा फरक आहे. फरक घ्या गुणिले तुम्हाला कोणती संख्या काढायची आहे 60वी, त्यातनं 1 वजा करा. 60मधनं 1 गेला 59 आणि हे फक्त सोडवलं की तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आता इथं 8 अधिक 5 गुणिले 59, 9 5 45, 7 4 4, 5 5 25 आणि 4 29, 295 आणि 295 आणि 8 303 म्हणजे 60वी संख्या येते 303. अगदी काही सेकंदात तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. दुसरं, 17, 23, 29 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 72वी संख्या कोणती? प्रथम पहिली संख्या लिहा अधिक 17 आणि 7 23 म्हणजे 23मधनंच 17 गेले 6, तर याप्रमाणे 23 आणि 6 29 म्हणजे 6चा फरक आहे. फरक आपल्याला इथं महत्त्वाचा आहे. 6 गुणिले कोणती संख्या काढायची तुम्हाला 72वी, 72मधनं 1 वजा करा 71. 17 अधिक 6 गुणिले 71, 6 1 6 आणि साईन 7 42 यांचा गुणाकार आलेला आहे 426. 17 आणि 426 443. पर्याय क्रमांक 1. उदाहरणांचा सराव केला की तुम्ही अगदी काही सेकंदात तोंडीसुद्धा हे उदाहरण सोडवू शकता. 32, 36, 40, 44 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 91वी संख्या कोणती? पहिली संख्या 32 अधिक 32 आणि 4 36 आणि 4 40 म्हणजे फरक आहे 4चा, गुणिले 91वी काढायची आहे, 91मधनं 1 गेला 90, 1 वजा करा तिथं 32 अधिक 4 9 36, 4 आणि 90चा गुणाकार 360, 32 अधिक 360 यांची बेरीज येते 392. पर्याय क्रमांक 1.
11, 18, 25, 32 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 53वी संख्या कोणती? आता ट्रिक तुमच्या लक्षात आली असेल. पहिली संख्या अधिक या संख्यांमधला फरक, 18मधनं 11 गेले 7 गुणिले 53वी काढायची आहे म्हणजे 53मधनं 1 वजा करा 52 बरोबर 11 अधिक 7, 7 दुणे 14, हातचा 1, 7 5 35 आणि 1 36, 364, 364 अधिक 11 375. पर्याय क्रमांक 1. पुढचं उदाहरण 5, 13, 21, 29 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 29वी संख्या कोणती? पहिली संख्या अधिक 13मधनं 5 गेले 8, 21मधनं 13 गेले 8 किंवा 5 आणि 8 13, 13 आणि 8 21, म्हणजे 8 8चा फरक आहे. म्हणून गुणिले 8 गुणिले 29मधनं 1 वजा करा 28. 5 अधिक 8 8 64, 4 6, 8 दुणे 16 आणि 6 22, 224, म्हणजे 8 आणि 28चा गुणाकार 224 अधिक 5 229. पर्याय क्रमांक 1. पुढचं गणित 23, 32, 41 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 45वी संख्या कोणती? पहिली संख्या अधिक 23 आणि 9 32, 32 आणि 9 41, म्हणजे इथे 9चा फरक आहे. 9 गुणिले 45मधनं 1 वजा करा 44. 23 अधिक 9 गुणिले 44 यांचा गुणाकार येतो 396 आणि 23 अधिक 396 यांची बेरीज येते 419. पर्याय क्रमांक 1. 95, 106, 117, 128 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 61वी संख्या कोणती? आता पहिली संख्या 95 अधिक 106मधनं 95 गेले 11, 6मधनं 5 गेले 1 आणि 10मधनं 9 गेले 1 म्हणजे 11. फरक येतो आहे 11 गुणिले 61मधनं 1 गेला 60. 95 अधिक 11 0 0 आणि 11 6 66 म्हणजे 660 गुणाकार आला आहे. 95 अधिक 660 बरोबर 755. पर्याय क्रमांक 1. 112, 115, 118 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 26वी संख्या कोणती? पहिली संख्या 112 अधिक फरक आहे 112 आणि 3 115 म्हणजे 3चा फरक आहे. 3 गुणिले 26वी संख्या काढायची आपल्याला. 26मधनं 1 गेला 25 बरोबर 112 अधिक 25 त्रिक 75, 5 आणि 2 7, 7 आणि 1 8, 187. पर्याय क्रमांक 1. 205, 306, 407 या संख्यामालेतील क्रमाने येणारी 100वी संख्या कोणती? 205 अधिक, आता यात फरक कितीचा आहे? 306मधून 205 गेले 101चा फरक आहे. 101 गुणिले 100वी संख्या काढायची आहे म्हणून त्यातनं 1 वजा करा 99. 205 99 गुणिले 101 9999 आणि या दोघांची बेरीज 10,204. याप्रमाणे कुठल्याही प्रकारचं उदाहरण आलं तर तुम्ही सहज काही सेकंदात सोडवू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.